तर अगोदर बाबांना गरम पाणी काढून देते आंघोळीसाठी आणि बघू शकता किचनवरती किती पसारा झालेला आहे. तर पसारा सगळा साईडला करणार आहे आणि अगोदर मी देवपूजा करायला सुरुवात करते, कारण आजचा वार गुरुवार आणि गुरुवारी देवपूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो. तर पसारा <laughs> अगोदर साईडला केलेला आहे मी आणि सगळी देव उचलून मी किचन काउंटरवर ठेवते, कारण खाली स्पेस खूप कमी आहे. देव आणि देवाचे भांडे सगळे मी खाली ठेवेन तर खूप स्पेस कमी होतो आणि जाता येता येत नाही, एकदम रस्त्यात होतं. त्यामुळे सगळे देव की देवाचे जेही भांडे वगैरे आहेत सगळे मी किचन काउंटरवर ठेवते आणि देवांना मी निवांत स्नान घालते. आणि तसं तर आज आरामात दोन तास तरी मला पूजेला लागतो, कारण पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होते. तर अगोदर मी किचनचा सगळा पसारा आवरलेला आहे आणि आता पाणी भरून घेऊ. तर मॉर्निंगला तरी मी बोरवेल चालू केलेलं होतं, पण टाक्या भरलेल्या आहेत, तरी पण आता दोन हांडे मी भरून घेणार आहे. पाणी थोडंसं खाली गेलं तरी काही हरकत नाही, कारण आता देवाला तरी पाणी मला लागणारच होतं. तर हांड्यामध्ये थोडंफार पाणी राहिलेलं आहे, तर ते पाणी मी झाडांना टाकून आलेले आहे, कारण आता उन्हाळा दिवस आहे, मॉर्निंगलाही पाणी टाकलेलं होतं तरी पण लगेच ते पाणी हडकलं जातं, कारण गरमी खूप आहे ना त्यामुळे. तर दोन्ही हांडे मी रिकामे करून घेतलेले, झाडांना पाणी टाकून आलेले आहे. आणि अगोदर हांडे भरून घेते, जी छोटा हांडा आहे ते पण मला भरून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचं काम झालं की मग सगळे देवं काढून मी किचन काउंटर ठेवते आणि देवांनाच पितांबरी लावून घासून घासून स्नान घालायचं आहे. कळशाचे तांबे, उतरणीचे तांबे, सगळे तांबे काढायचे आहेत. देवाराची पूर्ण डीप क्लिनिंग म्हणजे देवाचे जे भांडे वगैरे आहेत, आरत्या, समया, जेही पितळ तांब्याचे भांडे सगळ्याच क्लीन होतात. म्हणजे दररोज कसं आपली धावपळ खूप होत असते, दररोज होत नाही, म्हणून मी प्रत्येक गुरुवारी आठ दिवसाला एक वेळा हे सगळी डीप क्लिनिंग मी करत असते, कारण दररोज कितीही तुम्ही धावपळ करा होणार नाही, <laughs> मला माहिती आहे होणार नाही, मला तरी होत नाही. म्हणून मी एकच वार नेमलेला आहे, आजच्या दिवशी कुठलं निमित्त मी लावत नाही. आज मला करायचं आहे तर करायचंच आहे, म्हणजे मनात एक मॉर्निंगपासूनच विचार असतो की आज देवाऱ्याची डीप क्लिनिंग करायची आहे, म्हणून मॉर्निंगपासूनच मी घाई गडबडीत असते या. तर इकडे पाणी मी हांडे भरून म्हणजे हांडे धुवून पाणी भरून घेतलेलं आहे. दिनेशच्या जरा चालू आहे, दिनेशला जायचं आहे त्या कॉलेजला, तर वरण भाती बनलेलं आहे. तर दिनेशला म्हटलं तू तुझं आवरून घे, जेवण वगैरे कर आणि कॉलेजला जा, कारण आता मी लागलेली माझ्या कामात आणि बाबा पण थोड्या वेळा जेवण करायला बसतील. म्हणजे मॉर्निंगला ना सगळ्यांचं एक वेळचं जेवण होईपर्यंत आपली धावपळ चालूच असते. मग एक वेळा सगळ्यांचं जेवण झालं आणि सगळे जिकडे तिकडे गेले की मग आपल्या कामाला आपण फ्री. इकडे सगळे हांडे मी भरून ठेवलेले आहेत छोटे मोठे, आणि तांब्याचा हांडा जे आहे ना ते मी अगोदर कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे, कारण पाण्याचे डाग पडतात. आता देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवते, म्हणजे पूर्ण देवाला आज रिकामा करायचा आहे आणि डीप क्लिनिंग करायची आहे. आणि लिक्विड पण संपलेलं आहे, पण जेही आपल्याकडे आहे ते टाकून आपण क्लीन करू शकता. जसं लिंबू सोडा लावलं तरी पण छान क्लीन होते मार्बलचं मंदिर, किंवा जे निरमा असतो आपल्या घरी ते पण टाकून आपण क्लीन केलं तरी पण चालतं. तिकडे आसन वगैरे सगळं मी आज काढलेलं आहे, म्हणजे पूर्ण देवारा रिकामा मी केलेला आहे. आणि आज साईबाबांच्या मूर्तीचं पण तीर्थानं मी अभिषेक करते, पाण्यानं करते, म्हणून मला थोडासा वेळ जास्त लागतो, पण काही हरकत नाही. आठ दिवसाला एक वेळा अशा पद्धतीने डीप क्लिनिंग केलीच पाहिजे, कारण मार्बलचं मंदिर जे आहे ना खूप लवकर काळपट होतं, कारण आपण दिवा धूप जास्त प्रमाणात लावतो ना त्यामुळे. तर दिनेश सावरले, दूध वगैरे घेऊन आला. दिनेशचं जेवण खाणे झालेले, तो गेलेला आहे त्या कॉलेजला, कारण आज गुरुवार आहे, यांना टिफिन द्यायचं नव्हतं, नाश्ता वगैरे काही आज होत नाही, संध्याकाळी जेवण होतं आमचं, म्हणून आज किचनमध्ये तितकं तामझाम नाही आहे. तर आज फोटो पण मी स्वच्छ करत असते. तर सगळ्या माळा वगैरे मी काढलेल्या आहेत फोटोच्या आणि पुसून घेत आहे. तर इकडं मी कळशाचे तांबे, उतरंडीचे तांबे, सगळे तांबे पण किचन काउंटर ठेवलेले आहेत. तुम्ही विचारते असता की उतरंडीमध्ये काय भरून ठेवते, तर डाळ तांदूळ हे मी भरून ठेवलेले आहेत. तर आज रिकामं करून उतरंडीचे तांबे जे आहेत ना पितांबरीला छान घासून परत मी ते त्यामध्ये भरून ठेवत असते, म्हणजे रिकामी ठेवू नये. मी अगोदर थोडे दिवस रिकामेच ठेवलेले होते, कारण ते धान्य खराब होत होतं त्यामुळे, तरी पण रिकामी ठेवू नये, धान्य खराब झालं तर काही हरकत नाही, चिमणीला वगैरे आपल्याला टाकता येतं, म्हणून मी तांदूळ आणि डाळ भरून ठेवलेली आहे. तर पूर्ण देवारा मी रिकामा करून घेतलेला आहे. रांगोळी पण जी अगोदर घातलेली होती ते पण मी काढून घेतलेले आहे आणि एक कोरडा कपडा घेऊन मी अगोदर सगळं मंदिर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. मग नंतर यावरती लिक्विड टाकून मी क्लीन करून घेते. तर लिक्विड तर संपलेलं आहे, लिक्विड छान आहे पण आता ते संपलेलं आहे. तुम्ही त्याची लिंक मागितली, कुठं भेटतं ते पण विचारलं, पण ते लिक्विडवरती ना नाव आहे ना आता पता आहे, काहीच नाही आहे, एकदम प्लेन डब्बा आहे आणि ते असं येतं ना रिक्षामध्ये वगैरे तसं घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची लिंक वगैरे मला काहीच द्यायला जमलेली नाही, पण खूप छान आहे ते. आता इकडे मी टाकले थोडंसं निरमा आणि एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, पाण्यामध्ये बुडून बुडून छान अगोदर मी घासून घेणार आहे पूर्ण देवाऱ्याला. पण त्या अगोदर सगळे फोटो मी पुसून घेतलेले आहेत. तर इकडं पाण्यामध्ये हे कपडा मी भिजवून घेतलेला आहे आणि ओल्या कपड्यानं पूर्ण फोटो मी पुसून घेतलेले आहेत, कारण दररोज फोटोही पुसणं होत नाही, आठ दिवसाला एक वेळाच मी फोटो पण सगळ्या पुसत असते. आणि इकडे देवाऱ्याला पण याच कपड्यानं मी व्यवस्थित छान असं ती निरमा जी आहे ना व्यवस्थित लावून घेणार आहे. थोड्या वेळानं आपण पुसून घेतलं ना छान चकाचक होतं, म्हणजे मार्बलचा देवारा थोडासा यावरती काही कुंकू हळद काही पडलं की त्याचे डाग पडतात, तर अशा पद्धतीने क्लीन केलं ना छान क्लीन होतं आणि एकदम पांढरं शुभ्र जसं वाटतं की आजच नवीन आपण आणून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे देवारा क्लीन होतो. आणि प्रत्येक वेळी मी शेअर पण करत असते की कशा पद्धतीने हे मार्बलचं मंदिर मी क्लीन करत असते. तर इकडं पूर्ण देवाऱ्याला मी म्हणजे डिझाईन बनवली एकदम छोटी छोटी, त्यामुळे निवांत निवांत मी पुसत आहे. अगोदर आपण जे स्क्रॅच पडत नाही, जी मऊ घासणी येते ना त्यानं पण घासलं तरी पण चालतं, पण जे ताराची असते ना त्यानं घासायचं नाही, कारण स्क्रॅच येतात यावरती. पण मी इकडं कॉटनच्या कपड्यानं पूर्ण देवारा जे आहे ना पुसून घेतलेला आहे. नंतर आणखीन एक वेगळा कपडा आणि पाणी घेऊन मी पूर्ण देवारा व्यवस्थित पुसून घेणार आहे. छान चमक येते. आणि तुम्ही म्हणत होता की लाईट बंद करून मगच तू क्लिनिंग करत जा, तर तुमचं बरोबर आहे. तुम्ही खूप छान असे सजेशन देता आणि मला खरंच छान वाटतं. तर लाईट मी अगोदरच बंद केलेली आहे. इथं ना डिस्को लाईटच लावलेली आहे, कारण ही लाईट म्हणजे अगोदर जी लाईट लावलेली होती आम्ही ती छान होती, एकच कलरची होती, पण हे नंतर आणलेले आहे कारण ते खराबच होत होते म्हणून ही अशी लाईट आणली. तर ती थोडीशी अशी आहे ना, म्हणजे तुम्ही म्हणता की डिस्को ला लाईट लावू नये देवाऱ्यामध्ये, तर तुमचं बरोबर आहे, पण आता <laughs> बघूया, आता मी चेंज करणार आहे लवकरच ते. तर इकडे बघू शकता पूर्ण देवारा मी व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आणि पायऱ्या वगैरे जिथं छोटी छोटी डिझाईन होते ना तिथं तरी खूप धूळ अशी जमते, कारण तिथला हात जात नाही आपलं, त्यामुळे त्यासाठी मी एक छोटं ब्रश केलेला आहे. त्या ब्रशनं पूर्ण कडा कोपऱ्याला जेही धुरळा बसतो किंवा काळपट होतं सगळं स्वच्छ निघतं. त्या ब्रशनं मी घासून घेते निवांत निवांत. पूर्ण देवाची डीप क्लिनिंग मी प्रत्येक गुरुवारी करत असते. आज लेट झाला तरी काही हरकत नाही, कारण आठ दिवसाला एक वेळा अशा पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे यानं काय होतं ना, जास्त आपल्याला कामाचा लोडही पडत नाही आणि आपले कामं पण छान होतात. तर इकडे बघू शकता आता मी लाईट लावलेली आहे आणि देवारा पण छान चमकत आहे. तर झालेली आहे देवाऱ्याची डीप क्लिनिंग. आता देवांना स्नान घालूया. तर इकडे पाणी घेतलेलं आहे मी, जे हंडा देवासाठी मी भरून ठेवलेला आहे छोटा, त्याच हंड्यातलं मी पाणी घेतलेलं आहे. आणि अगोदर मी परडी धुवून ठेवते. आणि तुम्ही म्हणता की ते हळदी कुंकू लावत जा अगोदर, तर मी अगोदर हळदी कुंकू लावलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणा आणि मी करू नये ते मला पण छान वाटत नाही. तर हळदी कुंकू लावून घेतलं आणि इकडं मी एका ह्याच्यामध्ये पाणी घेतलं एका मोठ्या भांड्यामध्ये. अगोदर मी माळ धुवलेली आहे आणि परडी पण धुवत आहे. आणि परडी मी देवाऱ्याच्या वरच्या साईडला ठेवते, म्हणजे तिथं हात वगैरे लागत नाही. म्हणजे असं म्हणतात की सावली पडू नये परडीवरती, म्हणून मी वरच्या साईडला ठेवत असते परडी, म्हणजे कोणाचीही शिवाशिव तिथं होत नाही. तर परडी मी धुवून घेतलेली आहे आणि परडीची पूजा करून अगोदर मी वरच्या साईडला परडी ठेवून देते, मगच मी देवांना स्नान घालणार आहे. समया वगैरे सगळ्या मी काढेत, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी मी समया लावत असते. वैभवलक्ष्मीचं व्रत असतं माझं, त्यामुळे समया मी वरी काढून ठेवले. दररोज काही मी समया वगैरे लावत नाही, फक्त प्रत्येक गुरुवारी आरत्या लावत असते, ते पण मी क्लीन करायला घेतलेले आहेत. म्हणजे आजच्या दिवशी पितळ तांब्याचे जेही भांडे आहेत सगळ्याच क्लीन होतात, चकाचक होतात. तर इकडे मी घेतलेलं आहे आता पितांबरी. पितांबरी लावून देवांना स्नान घालते आणि परडीची मी पूजा करून ठेवलेली आहे. आणि हे जे स्टीलचा देवारा आहे ते पण मी अगोदर स्वच्छ करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला म्हणलं की पितांबरीनं मी देवांना स्नान घालते, पण पितांबरी संपलेली आहे, मी बघितलेलंच नाही आहे. आता मी घ्यायला गेले तर <laughs> डबा रिकामा होता, तर असू दे म्हणलं देवांना आज फक्त पाण्यानंच मी स्नान घातलेलं आहे आणि इकडे देवाऱ्यावरती ठेवलेलं आहे स्टीलच्या. आणि नंतर मी कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसूनच मग देवाची स्थापना करत असते. तर इकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि महादेवाची पिंडी, नंदी भगवान हे वेगळ्या धातूचे बनलेले आहे, तर त्यांना वेगळं स्नान घालून मी साईडला ठेवलेलं आहे. आणि सगळ्या पितळ तांब्याच्या मूर्त्या ज्या आहेत ना मी ते स्नान घालून देवाऱ्यात ठेवलेलं होतं. आता कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसून घेत आहे आणि मगच देवाऱ्यात विराजमान करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने पूजा होते, त्यामुळेच थोडासा मला लेट होतो, म्हणजे वेळ थोडासा जास्त लागतो. पण किचनमध्ये काही तामझाम आज नसतं, निवांत असतं. म्हणजे फक्त बाबा आणि दिनेश दोघंजणं जेवण करायचे असतात, आमचा दोघांचा उपवास असतो. तर आसन, साईबाबांचे ड्रेस सगळं मी एका कवरमध्ये, ज्याला जीभ आहे अशा कवरमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित पण राहतील आणि घ्यायलाही आपल्याला व्यवस्थित येईल. तर इकडे मी घेतलेले आहे नवीन आसन काढून, म्हणजे असे आसन माझ्याकडे दोन चार आहेत. तर अगोदरचं जे आसन आहे ते मी काढलेलं आहे, धुवायला घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की देवाचे कपडे कुठं धुवते, स्ना म्हणजे स आसन वगैरे कुठं धुवते, तर इथंच मी किचनमध्ये धुवून इथंच मी हाडकू घालते, पटकन हाडकलं जातं ते साईबाबांचे पोशाख, परत हे आसन वगैरे हे सगळं मी कपड्यात घेत नाही. जे रेग्युलर आपले कपडे आहेत त्यांना मी वेगळं धुवत असते. तर इकडे मी आसन टाकलेलं आहे आणि त्यावरती मी अगोदर उतरण लावलेले आहे. उतरंडीमध्ये डाळ आणि तांदूळ घातलेले आहेत आणि उतरण लावलेले आहे आणि देवपाट ठेवलेले आहे. देवपाट्यावरती देवाच्या मूर्त्या विराजमान केलेल्या आहेत, म्हणजे मोठ्या मूर्त्या मागलच्या साईडला, छोट्या मूर्त्या समोर मी ठेवलेल्या आहेत अशा पद्धतीनं. कारण मी अगोदर ना असं देवाऱ्यामध्ये ठेवत होते आसनावरती, कारण एकात एक दोन देवारे राहू नये असं म्हणत होते, पण ही देवारा अगोदरच आम्ही घेतलेला होता, आता ते देवारा करायचा काय म्हणून मी ठेवलेला आहे अशा पद्धतीनं. तर देवांना मी देवाऱ्यात विराजमान केलेला आहे आणि जे देवाचं पाणी स्नान घातलेलं ते मी अगोदर झाडांना टाकून आलेले आहे. म्हणजे पाणी इकडं तिकडं टाकायचं नाही आहे, एकतर भीतीच्या कडेनं टाकत असते किंवा मी झाडामध्ये टाकत असते, म्हणजे पायधुळीत टाकायचं नाही आहे, एकतर झाडांना किंवा भीतीच्या कडेनं मी टाकत असते. आता कळशाचं पाणी पण मी सगळ्या झाडांना टाकून येते, कारण आता गरमीचे दिवस चालू आहेत, किती झाडांना पाणी द्या ते कमीच आहे. लगेच दि इव्हनिंगची वेळ होता होता ना एकदम त्याची जी पानं असतात ना ते सुकायला लागत आहेत. इतकी गरमी चालू आहे आता. तर सगळ्या झाडांना इकडे डबल टिबल पाणी मी टाकलेलं आहे आणि कळशाचा तांब्या रिकामा करून घेऊन आले आणि थोडीशी पितांबरी राहिलेली होती ते घेतलेली आहे मी हे कळस क्लीन करण्यासाठी. तर इकडं पितांबरी लावून मी छान घासून घासून कळशाचा तांब्या क्लीन केलेला आहे, कारण देवाच्या मूर्त्या जास्त प्रमाणात आहेत तर इतकी पितांबरी पुरणार नव्हती. आता पितांबरी मी आणायला लावणार आहे आणि उद्या म्हणजे उद्या शुक्रवार आहे तर उद्या देवांना मी पितांबरी लावून छान घासून घासून स्नान घालणार आहे, कारण आता प्रत्येक गुरुवारी मी करत असते पण पितांबरी संपल्यामुळे फक्त पाण्यानंच मी देवांना स्नान घातलेलं आहे. तर इकडे बघू शकता कळशाचा तांब्या छान चमकत आहे. जसं पितांबरी आपण लावून थोडंसं क्लीन केलं ना एकदम छान सोन्यासारखी चमक येते पितळ तांब्याच्या भांड्याला. तर आता हे जे नारळ आहे ज्याला मी लक्ष्मी मातेची मूर्ती लावलेली आहे ती मूर्ती वगैरे काढलेली आहे आणि फुलाचा गजरा मंगळसूत्र सगळं धुवलेलं आहे मी आणि इथंच मी अडकवलेले. म्हणजे जेही देवाचे भांडे जेही देवाचे कपडे आहेत काही आता माळा वगैरे आहेत सगळ्या मी इथंच धुते आणि इथंच मी नळाला अडकवलेले आहेत. म्हणजे जोपर्यंत की लक्ष्मी मातेची मूर्तीला पितांबरी लावून छान स्नान घालते तोपर्यंत ह्याचं सगळ्याचं पाणी निचरा होतं आणि परत मग मी कळा स्थापना करून घेते. तर इकडे बघू शकता पितांबरी लावून मी छान क्लीन करून घेतलेलं आहे आणि लक्ष्मी मातेला स्नान घातलेलं आहे, छान चमक आलेली आहे. तर आता पटकन मी कळस्थापना करून घेते. आणि आज एक्स्ट्राची कामं खूप सारी आहेत ते पण मला आज दिवसभरात आवरायचे आहेत, पण अगोदर मी पूजा करते आणि तसं तर आरामात मला पूजा करायला अकरा तरी वाजतात प्रत्येक गुरुवारी. थोडंसं लवकरच मी सुरुवात करते तरी पण बघा किचनची थोडीफार कामं असतात, दिनेशचं आवरून द्यायचं असतं, बाबांचं आवरायचं असतं, मग त्यानंतरच मी ही सगळी कामं करायला सुरुवात केलेली आहे. तिकडे कळशामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि मी कळस्थापना केली, म्हणजे नारळाला मी लक्ष्मी मातेची मूर्ती लावलेली आहे, फुलाचा गजरा मंगळसूत्र सगळं मी घातलेलं आहे आणि कळस्थापना केलेली आहे. आता लावूया हळदी कुंकू. तिकडे लक्ष्मी मातेचं पूजन केलेलं आहे. आता देवांनाही हळदी कुंकू लावून घेऊया. आणि फुलं आणखीन मी घेऊन आलेली नाही आहे, फुलं पण आणायची आहेत, म्हणजे थोडासा मला लेटच झालेला आहे. तर फुलं घेऊन येण्या अगोदर अगोदर मी साईबाबांच्या मूर्तीला इकडे स्नान घालत आहे. तर तीर्थ करून घ्यायचं आहे, पण अगोदर जे साईबाबांचे पोशाख आहेत, माळा आहेत, सगळे मी धुवून घेणार आहे, फेटा आहे. तर इथंच मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि धुवून इथंच मी ठेवलेलं आहे. आणि आता जोपर्यंत की साईबाबांच्या मूर्तीला मी अभिषेक घालेन तोपर्यंत या माळांचं पूर्ण पाणी निचरा होत आणि घालता येतं. म्हणजे पोशाख तर भरपूर सारे आहेत पण माळा याच आहेत, त्यामुळे तेच धुवून मी इथं म्हणजे साईबाबांना मी ते घालत असते. तर आता करून घेऊयात तीर्थ. तर इकडे एका वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे, दही टाकलेलं आहे, यामध्ये मावळाचं मध, साखर आणि तूप तीर्थ बनलेला आहे. आणि आता साईबाबांच्या मूर्तीला अगोदर मी तीर्थानं स्नान घातलेलं आहे, नंतर पाण्यानं घातलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीनं साईबाबांच्या मूर्तीला मी स्नान घात घालत असते. आणि इकडे जे श्रीयंत्र तुम्हाला दिसत आहे ह्याच्या लिंक तुम्ही मागत होता, पण लिंक वगैरे काही नाही आहे माझ्याकडे, कारण असंच आम्ही शिर्डीला गेलो होतो तेव्हाही घेऊन आलेले आहे. खूप छान श्रीयंत्र आहे. तर आज श्रीयंत्र जे फोटो आहे, जेही आता साईबाबांचं यंत्र आहे, सगळे यंत्र मी पुसून घेतलेले आहेत आणि पूजन केलेलं आहे. आणि इकडे साईबाबांना मी आज घातलेले आहेत नवीन पोशाख. तर थोडीशी साईज मोठी आहे याची, कारण मूर्तीपेक्षा थोडंसं मोठं म्हणजे साईज कळलेलं नाही यांना, असेच घेऊन आलेले, तर थोडंसं मोठं झालेलं होतं, म्हणजे साईबाबा पूर्ण यामध्ये झाकून गेलेले आहे. तर आज मी हेच पोशाख घातलेले आहे आणि या ड्रेसचा कलर पण खूपच छान आहे म्हणून हेच घातलेलं आहे. आणि फेटा घातलेले आहेत, माळा घातलेल्या आहेत आणि साईबाबांना मी गंध लावलेला आहे, म्हणजे शिर्डीहून आलेलं गंध आहे, म्हणजे जसं हळदी कुंकू मी लावत नाही, जे शिर्डीहून आणलेलं गंध आहे ते साईबाबांच्या मूर्तीला आणि फोटोला मी लावलेला आहे. आणि इकडे श्रीयंत्र जे हे यंत्र वगैरे आहेत, फोटो आहेत, वैष्णवी मातेचा फोटो आहे, छोटा आहे त्यामुळे मी इथंच ठेवत असते समोर. तर अशा पद्धतीने मी देवाची स्थापना केलेली आहे. आता फुलं वाहून घेऊ. तर फुलं आज खूप सारे कलरफुल भेटलेले आहेत, म्हणजे दासऱ्याची फुलं आहेत, परत इकडे स्वास्तिकचे आहेत, परत सदाफुली पण मी घेऊन आलेली आहे. तुम्ही म्हणता की सदाफुली देवाला वाहू नये, पण सदाफुली ना मला खूप आवडते. कलर तर छान असतो, फुल खूप हलका असतो, हे म्हणजे देवाच्या डोक्यावर बसतं. तर ते पण मी वाहिलेले आहेत आणि रांगोळी काढून घेतलेली आहे. साईबाबांच्या फोटोचं मी गंध लावून पूजन करून घेतलेलं आहे. म्हणजे जितक्या फोटो लावलेले आहेत तिथं सगळ्या फोटोंना मी गंध लावून पूजन करून घेतलेलं आहे. रांगोळी काढून घेतलेली आहे, हलकंसं कलर भरलेला आहे. म्हणजे अशीच व्हाईट अँड व्हाईट रांगोळी तितकी हे वाटत नाही, म्हणून मी हा यामध्ये थोडंसं कलर भरलेला आहे. तर झालेली आहे रांगोळी काढून. आणि ही जी माळा वगैरे आहेत मी वरच्या साईडला ठेवले, म्हणजे थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी, कारण एकदम व्हाईट अँड व्हाईट आहे ना देवाला, त्यामुळे थोडंसं कलरफुल फुलं मी तर ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी आज पूजन केलेलं आहे. तुम्ही सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, चांगले वाटत असले तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप ओवाळून घेतलेला आहे, घंटी वाजवलेली आहे, देवदर्शन झालेलं आहे. आता आलेली मी बाहेर आणि तुळशीपूजन करत आहे. अगोदर मी तुळशीला पाणी घातलेलं आहे. इथं महादेवाची पिंडी, नंदी भगवान आहे, त्यांना स्नान घातलेलं आहे. हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेले, धूप ओवाळून घेतलेले आहे. आणि आता मी करत आहे उमरा पूजन. तर उमरा पूजनही झालेलं आहे. तर झालेली आहे पूजा कंप्लीट. पूजा झाल्यानंतर ना जी बाकीची कामं आहेत ते करायला एक वेगळी एक वेगळीच एनर्जी आणि प्रसन्नता असते. त्यामुळे मॉर्निंगला लवकर पूजा मी करत असते, पण कधी कधी लेट होतो आणि गुरुवारी तरी लेट होतोच होतो, कारण आजच्या दिवशी पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होत असते. तर इकडं आरतीचं ताट जे आहे ना ते मी थोडा वेळ पाणी टाकून ठेवलेलं होतं, तर तेही आता मी क्लीन करून घेत आहे. अगोदर तर मी जे लिक्विड आहे त्या लिक्विडनं क्लीन केलं, नंतर मी पितांबरीने इकडे क्लीन करत आहे, म्हणजे छान चमक येते आणि जे हे चिकटपणा आहे ते पण सगळा निघून जातो. तिकडे घासून घासून सगळे मी आरती आणि आरतीचे ताटली सगळं मी क्लीन करून घेतलं. धुवून कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून ठेवायचं आहे, म्हणजे याची चमक अशीच बनून राहते लवकर असं म्हणजे पाण्याचे डाग पडतात ना, त्यामुळे थोडासा कलर चेंज होतो. जे हे पितळ तांब्याचे धातूचे भांडे बनलेले असतात, पटकन हे पाणी पुसून ठेवायचं. बघू शकता छान चमक आलेले आहे. आणि जे तीर्थ आहे इकडं म्हणजे साईबाबांना मी स्नान घातलेलं ते भीतीच्या कडेनं टाकायचं आहे, कारण ते पाणी झाडाला टाकलं तर झाड म्हणजे झाड व्यवस्थित येत नाही, त्यामुळे तीर्थाचं पाणी कधीही झाडाला मी टाकत नाही. तर इकडे सगळी आरतीचे ताट जे आहे ना, आरत्या वगैरे सगळ्या मी पुसून घेतलेल्या आहेत आणि इथं ठेवलेलं आहे. म्हणजे संध्याकाळी आरती होते ना त्यावेळी ते आरत्या प्रज्वलित करण्यासाठी सगळी तयारी मी आताच करून ठेवलेली आहे. तर ही सगळी कामं झाली आणि बाकीची कामं मी थोडीफार आवरलेली. तर आता करूया पोटपूजा. तर केळी आणलेली आहे आणि केळी अशीच खायला मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी याचं मिल्क शेक करून घेते. तर वेगळे फळं नाहीत, नाही तर फळं मिक्स करून करत असते, पण आज कुठलेही फळं नाहीत. आणखी दिनेश पप्पा घरी आलेले नाहीत, केळी कालच आणून ठेवलेली होती. तर इथं फक्त केळीचं मिल्कशेक करत आहे, असं पण खूप छान बनतं. तिकडे केळी मी सोलून घेतलेली आहे आणि छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकले. त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट आपण टाकू शकता, जसं काजू मनुके. खूप छान आहे मिल्कशेक म्हणून तयार होतं आणि मुलांसाठी तर खूपच छान आहे.
तर इकडं मी तीन चार केळी घेतलेले आहेत आणि इकडं मी मिल्कशेक बनत आहे. यामध्ये मी ग्लासभर दूध टाकलेले आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे साखर टाकली आणि मूठभर मी यामध्ये मनुके टाकले. आणि आता हे मिक्सरला फिरून घेऊ. अगदी झटपट हे मिल्कशेक बनून तयार होत आणि तोपर्यंत हे पण येतील, म्हणजे यांना फोन लावलेला होता, जोपर्यंत की येतात तोपर्यंत मी मिल्कशेक बनवून ठेवते, कारण आल्यानंतर थांबणार नाहीत, खूप घाई गडबड असते त्यांना, त्यामुळे येण्या अगोदरच मी करून ठेवत आहे. तर इकडं ज्यूस बनत आहे, म्हणजे ज्यूस नाही हे मिल्कशेक बनत आहे. तर आता उन्हाळा आहे, काहीतरी गार वस्तू खावीशी वाटते, जसं मिल्कशेक आहे, आईस्क्रीम आहे, काही गार वस्तू खावाशा वाटतात, म्हणजे चहा वगैरे पिणं तितकं आवडत नाही या दिवसामध्ये. तिकडं मिल्कशेक बनलेले आहे. तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण गार गार मिल्कशेक प्यायला.